नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे chavdar recipesमध्ये. आषाढ एकादशी एका दिवसावर आलेली आहे. मग आषाढ एकादशीचा उपवास तुम्ही करतच असाल, जर करत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी भगर. भगरलाच वरई किंवा मग उपवासाचे तांदूळ असे सुद्धा म्हणतात. तर आता आपल्याला हा भगर भाजून घ्यायचा आहे. त्याकरिता इथे गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये भगर घालून घेतलेला आहे. त्याचसोबत अर्धा वाटी ठोकळ साबुदाणासुद्धा घेतलेला आहे. आता यांना कमी आचेवर यांचं मॉइश्चर कमी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे जे मी प्रमाण दिलेलं आहे ते अचूक प्रमाण आहे. या प्रमाणात 2 व्यक्तींकरिता भरपेट उपवासाचा नाश्ता तयार होतो. 5 मिनिटांनंतर इथे आपला भगर आणि साबुदाणा हवा तसा गरम झालेला आहे. गॅस बंद करून यांना थंड होऊ देऊया. भगर इथे थंडा झालेला आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. भगर आणि साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे थोडं रवाळ आहे. या प्रकारचंच पीठ आपल्याला पाहिजे आहे. ते आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता या पिठामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे दही घालून घ्यायचं आहे. दही घालून ते थोडं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये पाणी घालून याला पातळ करून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा ग्लास पाणी घालून हे मी पातळ करून घेतलेलं आहे. अप्पे बनवण्याकरिता ज्या प्रकारचं पीठ आपल्याला हवं आहे त्या प्रकारे इथे मी तयार करून घेतलेलं आहे. तर इथे या पिठामध्ये काही साहित्य मी घालून घेत आहे. तर एक मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे आणि थोडी कोथिंबीर. इथे जाडसर बारीक करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट मी 1 चम्मच घालून घेत आहे. भाजून घेतलेल्या जिऱ्याची जाडसर पूड इथे टाकत आहे आणि चवीनुसार सेंद्या मीठ टाकत आहे. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं घातल्यानंतर हे पीठ एकाच डायरेक्शननी व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, हे पीठ हलकं होतं आणि अप्पे आपले छान जाळीदार तयार होतात. त्यामुळे कुठलाही इनो किंवा मग सोडा वापरण्याची गरज नाही. आता यावर झाकण झाकून 5 मिनिटं मुरायला ठेवून देऊया. तर आता अप्प्यासोबत खाण्याकरिता चटणी बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काप घालून घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत, भाजले शेंगदाणे आहेत हे. 2 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. यापेक्षा जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही मिरच्या जास्त घाला. चवीनुसार मीठ घालून घेताय.
आणि 2 चम्मच दही घालून घेत आहे. अप्प्यांसोबतची चटणी थोडी पातळ हवी म्हणून यामध्ये थोडं पाणी घालून घेत आहे. आता याला मिक्सरवर बारीक करून घेऊया. चटणी आपली बारीक करून झालेली आहे, त्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे चटणी काढून घेतलेली आहे. चटणी थोडी गाढी असल्यामुळे यामध्ये पुन्हा पाणी ॲड करून मी इथे हिला पातळ करून घेतलं आहे. तुम्ही अशीच चटणी खाऊ शकता, पण मी त्यावर एक तडका देणार आहे. तर तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये जिरं घालून थोडी कढीपत्त्याचे पानं घालून घेत आहे. जर तुम्ही उपवासात कढीपत्ता खात नसाल तर ते अवॉइड करू शकता. तर इथे आपली चटणी तयार आहे. आता अप्पे बनवून घेऊया. तर इथे मगाशी मुरायला ठेवलेलं पीठ आता छान मुरलेलं आहे. तर यामध्ये मी किसलेला बटाटेचा किस घालून घेत आहे, त्यामुळे अप्पे छान सॉफ्ट होतात. किंवा तुम्ही उकडलेला बटाटासुद्धा घालू शकता आणि थोडा आल्याचा किस घालून घेत आहे. भगरने इथे बऱ्यापैकी पाणी शोषून घेतलं आहे, त्यामुळे इथे पुन्हा पाणी घालून घेत आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा इनो किंवा सोडा वापरत नाही आहे. तुम्हाला हवं असेल, चालत असेल उपवासाला तर तुम्ही घालू शकता. इथे आता अप्पे बनवून घेऊया. तर गॅसवर मी अप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे. हे अप्पे पात्र माझं फार जुनं अप्पे पात्र आहे, त्यामुळे अशा प्रकारे दिसत आहे. आता यामध्ये शेंगदाणा तेल घालून घेत आहे. तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. सगळ्या अप्पे पात्रांना व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता हे पीठ एक एक करून सगळ्या अप्पे पात्रांमध्ये घालून घेत आहे. तर इथे सगळ्या अप्पे पात्रांमध्ये पीठ टाकून झालेलं आहे. आता यावर झाकण झाकून मीडियम फ्लेमवर होऊ देऊया. आता 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान अप्पे असे फुललेले आहे. आता यांना आपण पलटवून घेऊया. हे अप्पे आपल्याला मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहे. आता सगळे अप्पे मी पलटवून घेतलेले आहेत. यावर आणखी थोडं तेल घालून घेऊया आणि दुसऱ्या साईड करून सुद्धा खरपूस भाजून घेऊया. तर हे अप्पे मी उलटसुलट करून दोन्ही साईड करून भाजून घेतलेले आहेत. आता यांना काढून घेत आहे. तर अशाच प्रकारे सगळे अप्पे आपण बनवून घ्यायचे आहे. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आहे ना मग ही रेसिपी तुमच्यासाठी. तोच तो साबुदाणा आणि वडे खाऊन त्रासले असाल तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.